भारतीय जनता पार्टीच्या.
संघटन अत्यंत मजबूत आहे. भारतीय जनता पार्टीचे सच्चे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टी सोबतच आहेत. जे कोणी स्वार्थासाठी इकडे तिकडे जात असतील त्यांना आम्ही शुभेच्छा देतो, पण जे कट्टर भाजपी आहेत ते फक्त भाजपसोबतच या ठिकाणी नवापूरमध्ये भाजपसोबत राहणार आहेत.
भारतीय जनता पार्टीने अजून उमेदवारांची लिस्ट जारी केलेली नाही आहे. तसेच काही भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रवादीत प्रवेश झालेला आहे, काहींचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला आहे. तर भारतीय जनता पार्टी एका विशिष्ट व्यक्तीच्या दावणीला बांधली गेली अशी चर्चा नवापूर शहराला आहे.
भारतीय जनता पार्टी जगातली सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी, देशात सर्वात जास्त ठिकाणी सत्ता असलेली भारतीय जनता पार्टी, केंद्रात सत्ता राज्यात सत्ता असलेली भारतीय जनता पार्टी ही कोणा एका व्यक्तीच्या दावणीला बांधू शकत नाहीत. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी हा सक्षम आहे. इथे प्रत्येक पदाधिकारी हा नगरसेवकाचा दावेदार म्हणून स्वतःला सक्षम समजतो. असं एका कोणा व्यक्तीला अनुषंगून किंवा त्याच्या दावणीला बांधून भारतीय जनता पार्टी जाणार नाही. उद्यापर्यंत नवापूरची स्थिती तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट होईल.
नवापूर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षासह 23 सदस्य भारतीय जनता पार्टीचे देणार आहात का तुम्ही? कसं काय नियोजन आहे?
नवापूर शहरात मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे उद्या तुम्हाला स्पष्ट चित्र होईल. आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार आणि 23 नगरसेवक अशी पूर्ण यादी तुम्हाला उद्या दुपारपर्यंत मिळेल.